बिहार विधानसभा निवडणुकीत कोण मारणार बाजी, एनडीए की महागठबंधन? देशभरात सध्या बिहार विधानसभा निवडणुकीची जोरदार चर्चा रंगली आहे. सर्व देशाचे लक्ष हे बिहार विधानसभा निवडणुकीवर आहे. त्यामुळे यंदा कोण बाजी मारणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. एनडीए आणि महागठबंधन यांच्यामध्ये होत असलेल्या लढाईत कोण बाजी मारणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मात्र समोर आलेले एक्झिट पोल काही वेगळंच चित्र दाखवत आहे. चला तर पाहूयात यंदा बिहार निवडणुकीत कोण मारणार बाजी. नमस्कार, मी ओंकार कोळपकर, आपण पाहताय Pure राजकारण. बिहार विधानसभा निवडणुकीत मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. दुसऱ्या टप्प्याचे मतदान मंगळवारी झाले, तर पहिल्या टप्प्याचे मतदान सहा नोव्हेंबर रोजी झाले होते. निवडणूक निकाल चौदा नोव्हेंबरला जाहीर होतील. या निवडणुकीत दोन आघाड्यांमध्ये सत्ताधारी एनडीए आणि महागठबंधन यांच्यात महत्वाची लढत आहे. तिसरा पक्ष जनसुराज्य देखील पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे. तर एनडीए आघाडीत पाच पक्षांचा समावेश आहे. भाजपा आणि जेडीयू प्रत्येकी एकशे एक जागांवर निवडणूक लढवत आहेत, तर लोक जनशक्ती पार्टी एकोणतीस जागांवर आणि राष्ट्रीय लोक मोर्चा व हिंदुस्थानी आवाम मोर्चा प्रत्येकी सहा जागांवर निवडणूक लढवत आहेत. महागठबंधनमध्ये राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस, सीपीआय आणि विकसनशील इन्सान पार्टी यांचा समावेश आहे. आरजेडी एकशे त्रेचाळीस जागांवर, काँग्रेस एकसष्ट, सीपीआय एम एल वीस जागांवर, व्हीआयपी तेरा जागांवर, सीपीआय एम चार आणि सीपीआय नऊ जागांवर निवडणूक लढवत आहे. आता एक्झिट पोलमध्ये कोणाचं सरकार हे आपण पाहूयात. मेट्राईस I A N S च्या एक्झिट पोलनुसार एनडीए ला एकशे सत्तेचाळीस ते एकशे सदुसष्ट जागा, महागठबंधनला सत्तर ते नव्वद जागा आणि इतरांना दोन ते सहा जागा मिळण्याचा अंदाज आहे. या एक्झिट पोलनुसार एनडीए ला अठ्ठेचाळीस टक्के तर महागठबंधनला सदतीस टक्के मते मिळू शकतात. तर चाणक्य स्ट्रॅटर्जीच्या एक्झिट पोलमध्ये एनडीए ला एकशे तीस ते एकशे अडतीस जागा, महागठबंधनला शंभर ते एकशे आठ जागा आणि इतरांना तीन ते पाच जागा मिळतील असा अंदाज आहे. पीपल्स इन्साइटच्या एक्झिट पोलमध्ये एनडीए ला एकशे तेहतीस ते एकशे अठ्ठेचाळीस जागा तर महागठबंधनला सत्याऐंशी ते एकशे दोन जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार एनडीए ला एकशे चौऱ्याऐंशी ते दोनशे नऊ जागा, महागठबंधनला बत्तीस ते एकोणपन्नास जागा आणि इतर पक्षांना एक ते पाच जागा मिळतील असा अंदाज आहे. त्यामुळे बिहार निवडणुकीत मतदान संपल्यानंतर वेगवेगळे एक्झिट पोल्स येऊ लागले आहेत. यात बहुतेक एक्झिट पोल्समध्ये एनडीए आघाडीच्या विजयाचे दावे करण्यात आले आहेत. अनेकदा एक्झिट पोल्स आणि अंतिम निकाल यामध्ये फरक दिसून आलेला आहे. त्यामुळे अंतिम निकाल आल्यानंतर बिहारमध्ये कोणाची सत्ता येणार हे देखील स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, बिहारमध्ये कोणाची सत्ता येईल? कमेंटमध्ये नक्की सांगा.